सांगलीतून बेपत्ता झालेली महिला सापडली मृत. नेमकं तिच्यासोबत गायरान भागात काय घडलेलं ऐकूनच पायाखालची जमीन सरकेल. तर ठिकाण आहे सांगली जिल्हा. गौरी जिनपाल गोसावी, वय वर्ष 35, सांगली येथील अहिल्यानगर प्रकाश नगरमध्ये राहणारी एक साधारण गृहिणी होती. तिचं जीवन नेहमीप्रमाणे चालू होतं. ती भंगार गोळा करण्याचं काम करायची, त्यामुळे तिच्या कुटुंबाचा गाडा चालायचा. गौरी तिच्या नवरा जिनपाल सोबत एक साधं पण आनंदी जीवन जगत होती. तिच्या दोन मुलांची काळजी घेत असतानाच ती आपल्या कामातही निपुण होती. एक अनपेक्षित घटना घडणार होती. आज भंगार गोळा करायला जाणारी गौरी परत येणार नव्हती हे तिलाही कुठे माहिती होते. सकाळ झाली आणि गौरीने आपल्या दैनंदिन कामाची सुरुवात केली. सोमवारी सकाळी 7 वाजता जिनपालने तिला माधवनगर येथे कामानिमित्त सोडून दिलं. गौरी भंगार गोळा करण्यासाठी तिथून ती निघाली. तिला काहीतरी वेगळं काम असल्याचं सांगून ती घराबाहेर पडली होती आणि काय वेगळं काम होते ते काही तिने जिनपालला सांगितले नव्हते आणि त्या दिवशी ती घरी परतली नाही. त्यामुळे जिनपालला चिंता वाटली. त्याने दुपारनंतर दिवसभर तिला शोधलं. ती घरी परतली नाही. तिचा फोनही बंद होता. घरच्यांना तिची चिंता वाटू लागली. शेवटी आता रात्र झाली आणि ती तरी आली नाही म्हणून रात्रीच्या वेळी जिनपालने संजय नगर पोलीस ठाण्यात गौरी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला. तपास चालूच होता तरी गौरीचा काही पत्ता लागत नव्हता. गौरी कुठेच कोणाला दिसली नव्हती. मंगळवारी दुपारी 3:30 वाजता अचानक निहाल सतपाल गोसावी, जो गौरीचा पुतण्या, तो आला. संजयनगर पोलीस ठाण्यात हजर झाला. अचानक पोलीस ठाण्यात येऊन उभा राहिला आणि त्याने चुलती गौरीच्या खुनाची कबुली दिली. त्याने सांगितलं की त्याने गौरीचा खून करून तिचा मृतदेह सलगरेच्या गायरान जागेत पुरला आहे. पोलीस थक्क झाले की केलाही असेल तरी तिथे येऊन हा का सांगतोय. पोलिसांनी त्याला हसून उत्तर दिले की नको खोटे बोलू, आम्ही तुझ्या काकूला शोधू. पण तो म्हणाला की नाही सापडणार, मीच तिला मारून पुरून आलो आहे. पोलीस थक्क झाले आणि त्यांनी त्याला ताब्यात घेतले आणि कुठे पुरला आहे म्हणून चल सोबत असे सांगत त्याला गाडीत टाकून घेऊन गेले. संजय नगरचे पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे यांचे पथक निहालला घेऊन तातडीने सलगरेकडे रवाना झाले. स्थानिक गुन्हे अन्वेषण तसेच विश्रामबागचे सहाय्यक निरीक्षक अमित कुमार पाटील यांचे पथकही घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गायरान जागेत शोधाशोध केली. निहालला नेमके ठिकाण सांगता येत नव्हते. घाईघाईत कुठे पुरले होते ते त्याला आठवत नव्हते आणि गोंधळलेला पण होता. त्यामुळे पोलिसांना 3 तास लागले.
अखेर त्यांना इथे काहीतरी हालचाल दिसते आहे मातीत, म्हणून त्या ठिकाणी असेल म्हणून शोधले. शेवटी रात्री 9 वाजता ठिकाण सापडले. स्थानिक लोकांमध्ये खोदकामचे लोक आणण्यात आले आणि स्थानिक लोकांच्या मदतीने खोदकाम सुरू करण्यात आलं. गड्डा 2 फूट खोल खोदला तरीही मृतदेह नव्हता. मग 3 फूट खोल खड्ड्यात गौरीचे वस्तू मिळायला लागल्या. अखेर पुरलेल्या गौरीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. 2 दिवसांनंतर मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यामुळे त्या शवाचा दुर्गंधी येत होती, शरीर फुटत होते. शेवटी अँब्युलन्स आणि टीम आली. त्यांनी तो मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेला. तिच्या शरीरावर धारदार शस्त्राने वार केल्याच्या जखमा होत्या. निहालने कबूल केलं की त्याने चाकूने वार करून खून केला आहे. गौरीच्या खुनामागे नाजूक संबंध असल्याचं पोलिसांना प्राथमिक तपासातून समजलं. निहाल आणि गौरी यांच्यात काहीतरी ताण होता. ह्या ताणामुळे निहालने चुलतीचा खून केला असावा. गौरीच्या खुनामुळे तिच्या कुटुंबात ताण निर्माण झाला होता. गौरीच्या मृत्यूने तिचं कुटुंब दुःखात बुडालं होतं. तिच्या नवऱ्याने जिनपालने पत्नीला परत आणण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण शेवटी तिला मृत अवस्थेत पाहून तो हादरला. गौरीच्या मुलांनी आपल्या आईला हरवलं, त्याचं निरागस मन तुटलं. जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर बसवराज तेले यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आणि संजय नगर पोलिसांना सखोल तपास करण्याचे आदेश दिले. अजूनही या प्रकरणात इतर कोणाचाही सहभाग आहे का याची तपासणी सुरू झाली. कारण एकटा 21 वर्षाचा तरुण मारून आणि पुरणार कसा, त्याला कोण साथ देते ते तपासा आणि त्याने स्वतः येऊन गुन्हा कबूल केला आहे, त्यामागे कोणी मोठे तर नाही ना ते बघा, असे जिल्हा प्रमुखाने आदेश दिले. गौरीच्या मृत्यूमुळे तिच्या कुटुंबाला मोठा धक्का आहे. निकालचे या प्रकरणात मुख्य संशयित आहे, पण तपास सुरू असल्याने अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. अजून याबद्दल काही खुलासा झाला नाही, जसे की गौरी त्याच्यासोबत का गेली असावी? एका 21 वर्षाच्या मुलाने गौरीला खड्डे खोदून पुरलं कसं असावं? त्याने स्वतःने सरेंडर का केले असावे? असे अनेक प्रश्न पडत आहेत. गौरीच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी त्यांच्या कुटुंबाची अपेक्षा आहे.